नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. विक्रीसाठी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या दोघांना पकडून अंमली पदार्थ विरोधी पथकाने चौदा लाख रुपयांचे मॅफेड्रोन जप्त केले आहेत. जहीर उर्फ साद गनी खान वयवर्ष वीस, आदनाना शाबीर शेख वयवर्ष पंचवीस, दोघेही राहणार कोंढवा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुणे शहरातील अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत होते. यावेळी पोलीस अंमलदार अझीम शेख यांना बातमी मिळाली की कोंढव्यातील ओपेल फलक सोसायटी समोर दोघे जण अंमली पदार्थ विक्रीसाठी आले आहेत. त्यानुसार पोलिसांनी शुक्रवारी सकाळी तेथे जाऊन दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून चौदा लाख रुपयांचे त्रेसष्ट ग्रॅम मॅफेड्रोन एम डी जप्त करण्यात आले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.